जय महाराष्ट्र. काल दिनांक 13 जुलै 2025 रोजी अक्कलकोट या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती भ्याड हल्ला झालेला आहे. त्यांच्या तोंडाला काळं फासलेलं आहे, काळं वंगण फासून त्यांना विद्रूप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जीवे मारण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आपणास कल्पना आहे, प्रवीण दादा गायकवाड यांची संभाजी ब्रिगेड असेल, आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर यांचा मराठा सेवा संघ असेल आणि या चळवळीतील जी काही कार्यकर्ते आहेत ती अतिशय डोळस आहेत. समाजामध्ये ज्या काही जाती आहेत, धार्मिक कर्मकांड आहेत आणि जुनाट विचाराच्या ज्या काही भिंती आहेत त्यांनी अक्षरशः त्या तोडलेल्या आहेत आणि विचाराचं आदान प्रदान करून मनातील जळमटं जी आहेत ती काढून फेकण्याचं काम केलेलं आहे. समाज डोळस केलेला आहे. बहुजन समाजामध्ये एक प्रकारची जागृती आणि चैतन्य निर्माण केलेलं आहे या चळवळीनं. आणि म्हणून काही लोकांना, विशेषतः मनुवादी पिलावळींना हे सहन होत नाहीये. आणि अलीकडे आपणास माहिती आहे की मनुवादी चळवळीनं त्यांचं डोकं वरती काढण्याचा सातत्यानं प्रयत्न सुरू केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल हा भ्याड हल्ला झालेला आहे. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो हा हल्ला झालेला आहे <clears throat> तो छत्रपती शिवराय, महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिवर्तनवादी विचारावरती हा झालेला हल्ला आहे. मला असं वाटतंय की हा जो हल्ला आहे त्याचा मी निषेध करतो आणि विचाराचा प्रतिवाद जो आहे तो विचारानेच केला पाहिजे या मताचा मी आहे. प्रवीणदादा गायकवाड आणि त्यांची टीम हा जो हल्ला झाला या मनुवाद्यांना चोख उत्तर देतील आणि विचारानं त्याचा प्रतिवाद करतील अशी आशा आहे. जय महाराष्ट्र.